दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मधील त्रिमूर्ती चौक येथील पेठे विद्यालय येथे विद्यार्थी व विद्यार्थिनी रोज जीवघेणा प्रवास करत असल्याचं दिसून येत आहे. आपण व्हिडिओद्वारे बघू शकताय कशा प्रकारे हे विद्यार्थी रस्ता क्रॉस करताना कसरत करत आहेत. याबाबत शाळेने वारंवार पोलिसांना निवेदन देऊनही या ठिकाणी एकही वाहतूक police नाही. मात्र प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे एखादा विद्यार्थी आणि विद्यार्थिनीचा अपघात होऊ शकतो. प्रशासन याचीच वाट बघत आहे का, असा सवाल पालक करत आहेत. या ठिकाणी झेब्रा क्रॉसिंग तसेच स्पीड ब्रेकर नाहीत. येथे वाहन चालक देखील वाहने सुसाट चालवतात. यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर येथील पालक आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विजय बागुल यांनी.
नमस्कार, दक्ष न्यूजमधून मी विजय बागुल बोलतोय. तर आपण बघू शकतोय तर इथं त्रिमूर्ती चौकात एक पेठे शाळा आहे, तर महानगरपालिकेची शाळा आहे. तर इथं वारंवार लहान मुलांना किंवा पालक वर्गांना नेहमी त्रास सहन करावा लागतोय. तर प्रशासन कधी जाग येणार आहे? आपण सरळ ते पालकांशीच बोलूया, तर त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. मॅडम, कसा त्रास होतोय तुम्हाला?
सर, आम्हाला सांगायची बाब झाली ही की आम्ही ह्या गोष्टीसाठी एक वर्ष नाही, सलग आम्ही 5 वर्षाच्या पुढपर्यंत आम्ही लढत आहोत. कशासाठी? आमच्या मुलासाठी नाही, हे सगळ्या मुलांसाठी. इथं फक्त प्रशासनाने काय करावं की इथं फक्त स्पीड ब्रेकर टाकावा किंवा 2 police इथं तैनात करावा. फक्त सोडताना, शाळा सुटताना और भरताना आम्हाला फक्त 2ची मागणी होती. आजपर्यंत आम्हाला नाही पोलिसांनी
सहकार्य केलं
सहकार्य केलं आहे, नाही कुठल्याच प्रशासनाने सहकार्य केलं आहे. आमची इतकी संतप्त झाली की आम्ही फक्त पूर्ण पाठिंबा सोडून टाकलाय. कारण की आजच गोष्ट नाही ती, किमान 5 वर्षाच्या पुढची गोष्ट आहे. पालक शिक्षक संघ, शाळेचे मेंबर, शाळेचे शिक्षक सगळे अहवाल करून झालेले, त्यांना पत्र देणे झालेले, नगरपालिकेला सगळं पत्र देणे झालेले, पण आजपर्यंत आमच्या मदतीला किंवा कुठल्याच गोष्टीला आम्हाला सहकार्य केलं झालं. ते आम्हाला गेलं तर ते आम्हाला उलट आम्हाला नियम सांगतात. ठीक आहे, नियम सांगा तुम्ही, आम्ही नियमची अंमलबजावणी करू, पण ऍटलीस्ट तुमचं तर थोडं काम आहे ना की इथं तुम्ही थोडंसं प्रशासनाला सांगा की तुम्ही नगरपालिकेला सांगा की इथं थोडंसं स्पीड ब्रेकर करा, थोडीशी निका पालकांना शिस्त लावा किंवा इथं बसलेले अतिक्रमण उचला, त्यांनी भाजीपाल्यांना जागा त्यांना तिथं नमूद केलेली आहे तिथं द्यायला सांगा. कोणीच आमचं कुठल्याच गोष्टीला ऐकत नाही.
सर, कसं आहे नियोजन इथं, म्हणजे शाळेत सुटल्यावर कसा त्रास होतो पोरांना?
काय की शाळा सुटली ना तर आता बघा, इयत्ता पहिलीपासून ते दहावीपर्यंतचे विद्यार्थी आहेत, तर पाचवी सहावीपर्यंत त्यांचे पालक त्यांना पोहोचवण्यास येतात आणि नेमका भाजी मार्केटचा आणि अवजड वाहनांचा टाइम तोच राहतो, बरोबर आहे. तर या टायमात बऱ्याच वेळा बऱ्याचशा दुर्घटना पण झालेल्या आहेत. पण तरी पण जर प्रशासनाचे जर डोळे उघडत नसतील तर पालकांनी बऱ्याच वेळा प्लॅटफॉर्म क्रिएट केलेला आहे, बऱ्याच वेळा ट्रान्सपोर्ट सर्व्हिसेस वगैरे यांच्या सगळ्यांच्या आधाराने रस्ता रोको वगैरे केला. पण नियोजन हे ना सातत्याने राहत नाही, परत गोष्टी पूर्वपदावर येतात, नाही का. तर याच्यात कसं आहे ना, लहान लेकरं बाळांच्या जीविताला थोडासा आघात होण्याचे चान्सेस आहेत. त्याच्यात प्रशासनाने कुठेतरी लक्ष घालावं, त्याला न्याय मिळवून द्यावा, ही सगळ्या पालकांची विनंती आहे.
झेब्रा क्रॉस, स्पीड ब्रेकर काहीच नाही, सिग्नल नाही.
काहीच नाही. सिग्नलची तुम्ही जर बघितलं तर आज त्रिफुली आहे, सिग्नलची व्यवस्था नाही आहे, झेब्रा क्रॉसिंग नाही आहे, स्पीड ब्रेकर नाही आहे. असं ॲटलिस्ट अवजड वाहन घुसणार नाही याच्यासाठी काहीतरी बॅरिगेट लावले पाहिजे. तर ह्या गोष्टी जरी केल्या ना बऱ्यापैकी कंट्रोल येऊ शकतो.
तुला कसं त्रास होतो बेटा इथं?
मला इकडे शाळा सुटल्यानंतर ना पालकांची गर्दी दिसते, प्लस वाहनांची गर्दी दिसते, परत बस वगैरे मोठे मोठे असतात, त्यामुळे रस्ता क्रॉस करायला पण खूप अडचण येते. आणि लहान मुलांना सुद्धा रस्ता क्रॉस करायला कधीतरी मी हेल्प करते, पण कधी कधी ते तर एकटेच जातात, तर त्यांना भीती वाटते ते रस्ता क्रॉस करायची. त्याच्यासाठी शासनाने झेब्रा क्रॉसिंगचा पट्टा टाकून द्यायला पाहिजे किंवा police वगैरे यांची सोय करून करून द्यायला पाहिजे.
नेमणूक करायला पाहिजे किंवा स्पीड ब्रेकर वगैरे.
हा, स्पीड ब्रेकर पण पाहिजे की त्यामुळे वाहनांचा वेग तरी कमी होईल.
ओके, मग रोज येण्या जाण्याचा तुम्हाला एकदम जिगरीवरचा आहे तुमचा प्रश्न, म्हणजे तुमच्या जीवाशीच शासन करतंय बुवा.
हा हा, तर शासनानं तेवढीच विनंती की त्यांनी लवकरात लवकर इथे एक करायला पाहिजे सोयी सुविधा काहीतरी.
ओके, तर आपण बघू शकताय एवढं लहान मुलं आहे इथं आणि लहान मुलांना एक सिग्नल नाही, गतिरोधक नाही आणि मेन म्हणजे यांचं जीवाचं काही बरं वाईट झालं तर शासन कोण जिम्मेदार घेणार आहे, किंवा यांचं काही झालं अपघात काही शासन काही वाट बघणार आहे का याची? याच्यात आपण रोज शाळेचे मुलं हे अपडाऊन साठी रोज त्यांचं आपण त्यांच्याशी बोलूया. तर तुम्हाला कसं भीती नाही वाटत का इथं?
आम्हाला भीती वाटते त्यांना शासनासाठी आमची एवढी विनंती आहे का इथं स्पीड ब्रेकर बसायला पाहिजे.
हा, आणि police यंत्रणा वगैरे कोणी येतं का इथं?
नाही.
हा, मग रोज हे वाहनाचं येण्या जाण्यासाठी किती तुम्हाला कसं त्रासदायक आहे का?
हा, होतो ना.
होतोय का?
भीती वाटते आम्हाला.
भीती वाटते का?
हा.
हा, मग तुम्ही शाळेत वगैरे काही असं बोलता का, असं काही सरांना सांगितलंय का असं काही?
नाही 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 सांगितलंय.
नाही का?
सरांनी पण नाही विचारले.
नाही का?
नाही.
मग हे इथं नक्की कसं काय करायला पाहिजे शासनाने आणि काही पोलिसांचं काहीतरी नियोजन करायला पाहिजे ना?
स्पीड ब्रेकर बसवायला पाहिजे. हा हा.
हा? मग एवढं जर हा सिग्नल आहे, हा त्रिमूर्ती चौकचा सिग्नल आहे, पर्टिक्युलर सिटी सेंटर मॉलचा आहे, तर हे बघू शकतो आपण पूर्ण.
दरम्यान आता याकडे प्रशासन लक्ष देणार का, तसेच या ठिकाणी योग्य ते नियोजन करणार का, याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. विजय बागुल, दक्ष न्यूज, nashik.